दीदी, तू काय करते?
गुढीपाडव्याची तयारी करते.
गुढीपाडवा हे काय असतं?
चुकी तुझी नाही, चुकी तुमची आहे. तुम्हीच तुमच्या मुलांना कार्टूनचे व्हिडिओ दाखवतात. कधी असे माहितीचे पण व्हिडिओ दाखवा. आपले सण साजरी करा, नाहीतर तुमची मुलं पण तुम्हाला हाच प्रश्न विचारतील. तुम्हाला माहिती आहे ना, इंग्रजी नवीन वर्ष जानेवारीमध्ये चालू होतं, तसंच हिंदू नवीन वर्ष चैत्रमध्ये चालू होतं. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. असं म्हणतात ब्रह्मदेवानी ह्याच दिवशी आपली सृष्टी बनवलेली होती आणि प्रभू श्रीराम रावणचा वध करून अयोध्या परत आले तेव्हा लोकांनी त्यांचं स्वागत गुढी उभारून केलं होतं. म्हणून आपण या दिवशी गुढी उभारतो. एका काठीवरती रेशमी कपडा लावतो, त्याला हार घालतो, त्याला साखरेचा नैवेद्य घालतो, त्याच्यावरती तांबा ठेवतो. काही लोक तांबा उलटा ठेवायला अशुभ मानतात, मग नका ठेवू. सण साजरे करणं महत्वाचं आहे. आपले सण साजरे करा आणि आपली संस्कृती जपवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आम्ही घेऊन येणार आहे अशा सगळ्या सणांचे माहिती फक्त तुमच्यासाठी.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.